आंतरराष्ट्रीय पंच आंतरराष्ट्रीय पंच बोत्रे सर, प्रवीणजी बोत्रे सरांना विनंती आहे तात्काळ मंचावरती संपर्क साधायचा आहे. हॅलो, स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या सर्वच प्रेक्षक बांधवांचं, कुस्ती प्रेमिकांचं स्वागत. आंतरराष्ट्रीय पंच प्रवीणजी बोत्रे सर विनंती आहे तात्काळ मंचावरती संपर्क साधायचा आहे. गवळी,
हॅलो प्रमोद पिंगळे, कुमार बोक्से स्टेजवरती यायचे. शरदराव गाडे, युवराज मोडवे स्टेजवर. आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघाचे जे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत त्यांनी सर्वांनी इकडे या. शरणानंद या ठिकाणी ग्रीको रोमन युवा महाराष्ट्र केसरी हा किताब ज्या पहिलवान खेळाडूंनी मिळवला आहे त्यास या ठिकाणी आंबेगाव तालुका कुस्तीगीर तालीम संघाच्या वतीने एक चषक या ठिकाणी देण्यात येत आहे. हा चषक मिळवलेला पहिलवान आहे कार्तिक विजय गवळी.
ब्याण्णव किलोच्या सेमीफायनल नंतर डायरेक्ट ओपनची सेमीफायनल होईल, लक्षात घ्या. सत्त्याण्णव सेमीफायनल झालेली आहे. ओपन पहिली कुस्ती आहे. यशराज भिकुले पुणे शहर लाल कास्टूम, तेजस मोरे कोल्हापूर निळा कास्टूम, रितेश भोसले सोलापूर लाल कास्टूम, सतपाल शिंदे सांगली निळा कास्टूम.
चला पहिलवान मेघराज भाऊ कटके आपण या ना.
यानंतर ओपनचे खेळाडू तयार राहा.
नवनाथ भाऊ गुले आपण यायचे दोन मिनिटावरती. गणेश भाऊ दांगट आपणास देखील विनंती असेल आपणही स्टेजवरती यायचे. ग्रीको रोमन युवा महाराष्ट्र केसरी कार्तिक विजय गवळी या पहिलवानाने या चषकाचा मान मिळवलेला आहे. आंबेगाव तालुका कुस्तीगीर तालीम संघाचे सर्व सदस्य त्याचप्रमाणे मित्रपरिवार यांनी सर्वांनी या ठिकाणी यायचे.
ज्या वजन गटातील सेमीफायनल पूर्ण झालेले आहेत त्यांचे लगेच रिपेचेस राऊंड सुरू होतील. खेळाडू नोंद घ्या, एकोणऐंशी किलो पहिला रिपेचेस राऊंड सुरू होईल. त्यानंतर शहाऐंशी, ब्याण्णव, सत्त्याण्णव आणि ओपन रिपेचेस राऊंड लगेच सुरू होतील.
हॅलो. आंबेगाव तालुका भव्य युवा महाराष्ट्र केसरी स्पर्धा ग्रीको रोमन युवा महाराष्ट्र किताब ज्या विजेत्या पहिलवानांनी पटकावलाय तो पहिलवान कार्तिक विजय गवळी याचा सन्मान या ठिकाणी मंचावरती आंबेगाव तालुक्यातील सर्व कुस्तीगीर संघटनेचे अधिकारी, पदाधिकारी, सर्व मित्रपरिवाराच्या उपस्थितीमध्ये आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष मेघराज भाऊ कटके, सर्व मान्यवर या सर्वांच्या शुभ हस्ते हा किताब या ठिकाणी पहिलवान कार्तिक विजय गवळी यांना या ठिकाणी प्रदान करण्यात येतोय. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करायचंय. हा किताब कार्तिक विजय गवळी यांना या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे.
आयोजकांना विनंती आहे, पंचांना इथं पाणी नाही, पाणी पुरवा.
ग्रीक रोन रोमन युवा महाराष्ट्र केसरी विजेता पहिलवान कार्तिक विजय गवळी हा पहिलवान या ठिकाणी चषकाचा मानकरी ठरलेला आहे. या ठिकाणी त्याचं मनापासून आभार, मनापासून अभिनंदन. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Challenge loss, continue of action, blue four points.
Jaywant Sheth, Nitin Jaywant शेठला घेऊन जा.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम परिधान केलेला.